नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पण त्याच्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर अहिल्यादेवी किर्लोस्करने चक्क आता पारूची माफी मागितलेली असते, पण का आणि याच्या पाठीमागे काय कारण आहे, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. कारण की मित्रांनो, या नालायक देशाचं ऐकून अहिल्यादेवी किर्लोस्कर देखील पारूवरती खूप ओरडलेले असते. त्याच्यामुळे पारू आणि गणी तिथून रागामधून निघून गेलेले असतात आणि पारूने आता कामावरती जायचं देखील बंद केलेलं असतं. पारूला वाटतं की आपली कोणी देखील किंमत करत नाही, त्याच्यामुळे आपण तिकडे जायलाच नको. पण त्यावेळेस मात्र मारुती मामा पारू आणि गणीवरती खूप ओरडतात आणि म्हणतात की आपण आपली पायरी पाहून राहिलं पाहिजे, कारण की त्या माणसामध्ये आणि आपल्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. ती खूप मोठी माणसं आहेत, आपण खूप गरीब आहे. तर इकडे आता अहिल्यादेवी किर्लोस्कर आदित्यला चालता येत नसतं, त्याच्यामुळे चांगल्यातल्या चांगल्या डॉक्टरांना घेऊन आलेले असते. पण इकडे पारूने आता आदित्यच्या पायाला लेप लावून दिलेला असतो, कारण की आदित्यचा पाय मुरगळलेला असतो. तर ते डॉक्टर म्हणतात की हे यांच्या पायाला हा लेप कोणी लावलेला आहे. त्यावेळेस मात्र सगळेजण घाबरून जातात, कारण की अहिल्यादेवी किर्लोस्कर म्हणते की काय झालं, आमच्या इथे एक नोकर मुलगी आहे ना, तिने लावला आहे, पण असं का तुम्ही अचानक विचारलं, काही झालेलं आहे का, याच्यामुळे काही प्रॉब्लेम होईल का माझ्या आदित्यला? तर त्यावेळेस मात्र डॉक्टर म्हणतात की हा लेप लावला त्याच्यामुळे खतरा टळालेला आहे, नाहीतर खूप मोठा प्रॉब्लेम फेस करायला लागलेला असता. खरं तर त्या मुलीमुळेच आज यांचा पाय शाबूत आहे हे तुम्ही लक्षात घ्या, कारण की डॉक्टरांनी ही ट्रीटमेंट करायला खूप उशीर झाला असता. तर हे सगळं ऐकून अहिल्यादेवीला देखील खूप बरं वाटतं. तर इकडे दिशा आणि दामिनीला वाटत असतं की आता पारू कायमची ह्या बंगल्याच्या बाहेर गेलेला आहे, कारण की शेवटी आपला प्लॅनिंग यशस्वी झालाच, कारण की त्या पारूला ह्या बंगल्याच्या आतमध्ये पुन्हा पाऊल ठेवून द्यायचं नाही. तर इकडे अहिल्यादेवीला आता खूप वाईट वाटत असतं, कारण की तिला वाटत असतं की आपण त्या पारूला उगाच असं बोललो, कारण की ह्या दिशाचं काही देखील ऐकून आपण पारूला असं बोलायला नको हवं होतं. आणि एकतर त्या दिशाने त्या बगीच्यामधील सगळी काही झाडं देखील उपटून टाकलेले असतात, त्याच्यामुळे पारूला अजूनच जास्त राग आलेला असतो. तर इकडे श्रीकांत सर देखील म्हणतात की खरंच त्या मुलीच्या हातात किती जादू आहे, कारण की सगळेजण तिचं कौतुक करायला लागतात. पण त्यावेळेस मात्र अहिल्यादेवीला खूप वाईट वाटत असतं, कारण की तिला वाटत असतं की आपल्यामुळे पारूचं मन किती दुखावलं, तरी देखील बिचारी एका शब्दाने काही बोलली नाही, तिथून निघून गेली. तर मित्रांनो, आता स्वतः अहिल्यादेवी किर्लोस्कर पारूला बोलवण्यासाठी मारुतीच्या घरी जाते आणि म्हणते की पारू तू घरामध्येच आहेस ना. तर त्यावेळेस मात्र पारू चक्क हादरून जाते की चक्क देवी आई माझ्या घरी आल्या. तर त्यावेळेस मात्र पारूची अहिल्यादेवी माफी मागते आणि म्हणते की पारू माझी चूक झाली, पण तू देखील तुझी कामं व्यवस्थित कर, ते दिशाच्या नादी नको लागू, कारण की ती ह्या घरची होणारी सून आहे, त्याच्यामुळे तिला जसं पाहिजे तसं ती सगळं वागवणार आहे, त्याच्यामुळे ती तिच्या नादी लागू नको आणि तिच्या कोणत्या देखील कामाच्या मध्ये अडथळा करू नको. तर ठीक आहे, अहिल्यादेवी किर्लोस्कर आता पारूची माफी मागते. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, आपली पारू ह्या दिशाचा माज कधी मोडेल आणि मोडेल का नाही हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि पुढील अपडेट तुम्हाला लवकरच पाहायला भेटेल, तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा.